नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे कच्च्या कैरीचा ठेचा. तर त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, जास्त आंबट नाही आहे. आपण हे पूर्ण कैरी वापरणार आहोत. कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडीशी, 50 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाहीत हे मिरच्या. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. 2 चमचे शेंगदाणे घेतले आहेत भाजून, त्यावरची साल काढून. अर्धा चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला कैरी खिसून घ्यायची आहे. पुढचं देठ काढून घ्यायचं आहे आपल्याला कैरीचं. इथे एक मी खिसणी घेतलेली आहे. आपल्याला आता हे वरचं साल न काढताच कैरी खिसून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कैरी खिसून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पूर्ण कैरी खिसून घेतलेली आहे. कैरी आपली जास्त आंबट नाही, त्यामुळे मी पूर्ण कैरी घेतलेली आहे. तुमची जर कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही हे पाण्यात टाकून कैरी चाळणीमध्ये काढून राहिलेल्या पाण्याचा तुम्ही सरबत म्हणून सुद्धा वापर करू शकता कैरीच्या पाण्याचा. ते पॅन ठेवलेला आहे, पॅन आपला गरम झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला हे मिरच्या पूर्ण वरचे काळे डाग पडस्तोर मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. असे मिरचीला काळे डाग पडले पाहिजे, व्यवस्थित मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. यामध्येच आपल्याला लसूणसुद्धा अर्ध्या मिरच्या भाजल्यानंतर घालून लसूणसुद्धा आपल्याला मिरच्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आपल्याला आंबट काहीतरी खावंसं वाटतं, तर kairicha thecha खूप छान लागतो, कच्च्या kairicha thecha. तर आता आपण व्यवस्थित हे मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या आपल्या बऱ्याच भाजत आलेल्या आहेत, तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता लसूण. लसूणसुद्धा आपल्याला 2 मिनिटासाठी ह्या मिरच्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मिरच्या आपल्या पूर्ण भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर मिरच्या आपल्या व्यवस्थित भाजलेल्या आहेत, तर यामध्ये आपण घालून घेऊया तेल.
त्यानंतर आपल्याला यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे तेल घातल्यानंतर आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आपण याचं झाकण काढून बघूया. थोड्याशा अशा सॉफ्ट झालेल्या आहेत आपल्या मिरच्या, व्यवस्थित भाजलेल्या आहेत. तर याला आता आपण व्यवस्थित थंड करून घेऊया, नंतरच आपल्याला याला ठेचा बनवायला घ्यायचा आहे थंड झाल्यानंतर. मी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला यामध्ये शेंगदाणे थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा हा ठेचा बनवू शकता. थोडेसे जाडसरच आपल्याला हे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी जाडसर शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. आपल्याला जास्त बारीक नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे. अशा प्रकारे शेंगदाणे कुटायचे आहेत आपल्याला. यानंतर आपल्याला घालायचे त्यामध्ये जिरे. जिरेसुद्धा आपल्याला यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर जिरे आणि शेंगदाणे कुटून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर इथं मी शेंगदाणे आणि जिरे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर घालायचे आपल्याला यामध्ये कोथिंबीर आणि भाजून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण घालायचं आपल्याला यामध्ये. आता याला अगोदर आपल्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे. मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर थोडंसं बारीक झालेलं आहे. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला खिसून घेतलेली कैरी. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता परत याला व्यवस्थित आपल्याला कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे आणि जिरे कुटून घेतलेले ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून कुटून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त बारीक पण नाही करायचा ठेचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. जाडसर ठेचा खूप छान लागतो आणि खलबत्त्यामध्ये केलेला ठेचा तर खूपच छान लागतो. तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता हे ठेचा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे ठेचा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.